कधी तुम्ही आयुष्यात खूप संकटात असताना कोणीतरी आपला हात धरून म्हणावं, काय रे चिंता करतोस, मी आहे ना, अशी अनुभूती घेतली आहे का? होय, अशीच आश्वासक वाणी देणारे संत म्हणजेच Akkalkot निवासी श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ हे दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. त्यांच्या दर्शनाने आणि नावस्मरणाने लाखो भक्तांच्या जीवनातील दुःख नाहीसं झालं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत त्यांचं अलौकिक जीवन, शिकवणी आणि भक्तांच्या अद्भुत अनुभवांच्या कथा. स्वामींचं रहस्यमय आगमन आणि Akkalkot तील निवास. भक्तांच्या श्रद्धेची परीक्षा घेणाऱ्या चमत्कारी कथा, त्यांच्या वचनातील गूढ अर्थ. भक्तांनो, चिंता करू नका, मी आहे. आजच्या काळात त्यांच्या शिकवणीचे महत्त्व. प्रस्तावना. Akkalkot निवासी श्री स्वामी समर्थ हे नाव उच्चारले की प्रत्येक भक्ताच्या हृदयात एक अद्भुत समाधान आणि आनंद निर्माण होतो. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, तर दत्तात्रेयांचा अवतार म्हणून संपूर्ण भारतात त्यांची पूजा केली जाते. भक्तांचा उद्धार, दुःखांचा नाश आणि जीवनाचं मार्गदर्शन हीच त्यांची ओळख आहे. स्वामी समर्थांचा जन्म आणि गूढरूप. स्वामी समर्थांच्या जन्माबद्दल निश्चित माहिती नाही. अनेकांना वाटते की ते श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती यांचेच पुढील अवतार होते. ते कधी आंध्र प्रदेशात, कधी काशी, कधी हिमालयात, तर कधी दक्षिण भारतात फिरत असत. त्यांचा वावर गूढ आणि अलौकिक होता. Akkalkot तील निवास. शेवटी स्वामी समर्थ Akkalkot, सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र येथे स्थिरावले. तेथेच त्यांनी आपल्या भक्तांचा उद्धार केला. त्यांच्या वास्तव्यामुळे Akkalkot हे आजही एक महान तीर्थक्षेत्र मानले जाते. स्वामींची वाणी आणि शिकवण. स्वामी समर्थ नेहमी साध्या पण गहन भाषेत बोलत असत. त्यांच्या वाक्यांमध्ये अद्भुत शक्ती होती. त्यांच्या काही प्रसिद्ध शिकवणी. भक्तीमध्येच सर्व सुख आहे. सद्गुरूच्या चरणी शरण जा. जो माझा नामस्मरण करील त्याला मी कधीही सोडणार नाही. काय चिंता करतोस, मी आहे ना. भक्तांच्या अनुभवांच्या कथा. विश्वासाची परीक्षा. एक भक्त रोज स्वामींना भोग अर्पण करायचा. एके दिवशी त्याच्या घरी काहीही नव्हतं, तरीही त्याने श्रद्धेने फक्त पाण्याचा भोग ठेवला. स्वामींनी ते स्वीकारलं आणि भक्ताला दुसऱ्या दिवशी विपुल अन्नधान्य प्राप्त झालं. टू. रोगमुक्ती. एका स्त्रीचा मुलगा गंभीर आजारी होता. डॉक्टरांनी आशा सोडली होती. ती रडत स्वामींच्या चरणी गेली. स्वामींनी फक्त एवढंच म्हटलं, घरी जा, तुझा मुलगा बरा होईल. आणि खरोखर मुलगा पूर्णपणे बरा झाला. तीन. गरिबीवर मात. एका शेतकऱ्याजवळ पेरणीसाठी काहीच धान्य नव्हतं. स्वामींनी त्याला भाकर दिली आणि म्हणाले, ही शेतात टाक. त्यावर्षी त्याच्या शेतात दुप्पट पीक आलं. चार. मृत्यूवर विजय. एका भक्ताचा भाऊ अचानक मृत्युमुखी पडला. दुःखी होऊन तो स्वामींकडे आला. स्वामींनी त्याला शांत केले व काही वेळ ध्यानधारणेनंतर म्हटलं, जा, तुझा भाऊ घरी जिवंत आहे. भक्ताने घरी जाऊन पाहिलं तर तो भाऊ खरोखर जिवंत होता. स्वामींचं अलौकिक रूप. स्वामींचं वागणं अनेकदा विचित्र भासत असे. ते कधी रागावल्यासारखे, कधी हसतमुख, तर कधी लहान मुलासारखे वागत. पण त्यांच्या प्रत्येक कृतीत भक्तांसाठी अमृतच होतं.
स्वामींचं समाधीस्थल. अठराशे अठ्ठ्याहत्तर साली स्वामी समर्थांनी समाधी घेतली. त्यांची समाधी Akkalkot मध्ये आहे. आज लाखो भक्त दरवर्षी Akkalkot ला जातात आणि स्वामींच्या समाधीवर माथा टेकवतात. स्वामी समर्थांच्या शिकवणुकीचे आजच्या काळातील महत्त्व. आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकाला शांतीची गरज आहे. स्वामी समर्थांची शिकवण आपल्याला सांगते की श्रद्धा आणि सबुरी ठेवली तर प्रत्येक समस्या सुटते. गुरुचरणी नतमस्तक झाल्यास जीवनात दिशा मिळते. साधेपणातच खरी ताकद आहे. निष्कर्ष. स्वामी समर्थ महाराजांचं जीवन आपल्याला दाखवून देतं की खरा आनंद भक्तीत आहे. त्यांचं नाव स्मरण केल्यानेही मन प्रसन्न होतं. म्हणूनच प्रत्येक भक्ताच्या ओठांवर आजही तोच मंत्र असतो, Akkalkot निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेतलं की आपोआप मन शांत होतं. म्हणूनच प्रत्येक भक्त म्हणतो, Akkalkot निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जर तुम्हाला स्वामींच्या कथा आणि संदेश ऐकायला आवडत असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आणखी भक्तिमय कथा ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.